नमस्कार मित्रांनो, आज आपला परत एकदा नवीन ब्लॉग येत आहे कडकमध्ये. आज पोरं सगळे पावायला जातात ताल्यावरच्या विहिरीवर. तिथला आज परत एकदा नवीन ब्लॉग करू आपण. अर्धे गेलेत पुढं, अर्धे आता पाटे आहेत. हे बघा, अर्धे पाटे आहेत आपले इकडं आणि अर्धे पुढे गेलीत, तर जाऊ तिकडं. मित्रांनो मग इथं ताला इकडं आर्यन पाहिले मित्रांनो पवायला. बघा मित्रांनो, किती विहिरीवर पब्लिक, जाम पब्लिक आहे मित्रांनो विहिरीवर. मोबाईल आणा गेला मित्रांनो खाली, आता येईलच. मस्त पावतो मित्रांनो. ताला पूर्ण भरलेला आपला, ताल्यात पण पाहू शकता तुम्ही.
पावला असता रे, पण आजार नसतं मग पावला असता दमदार. विचारलाय कोणी?
जायचं लवकर, व्हिडिओ चालू केले. चला मित्रांनो, सगळे गेले ताला पार करायला. मस्त आहे की एक जण झालंय फक्त इथे, जातच काय. हे काय आता एवढं जण गेले ताला पार करायला, फुल एन्जॉय.
ती टोपी आणाय पाहिजे कोण लावली आपण टाकणं कोणती तरी.
टाक रुपा, रुबी टाक, व्हिडिओ मध्ये येशील लगेच. आई सोले, ह्याला बघ असता टाकला, तुम्ही बघू शकता नोटीस.
ए घ्या चला टाटवा टाटवा.
नंतर बघू आपण ते व्हिडिओ. आता मौजे टाकून घेऊ मस्त कडक मध्ये.
भाई पण येते तो काय भाई टाक दे.
<laughs>
ए घे चले भाई उठा. भेंडे मेला ते भेंड्या उभा राहा.
घे टाक चल मौजा. इकडे अर्पी थोडा वाटी.
घे चल भेंड्या.
इतना ये ना व्हिडिओ. चला बेडू कुठे टाकून घेऊया. या हा
तुझ्या लवकर नाही ग, पहिले लवकर येतो ना ती बघ. पहिले कधी टाकायला लागते.
दबवले
व्हिडिओ मध्ये असा बोलायला नाही,
बोलायला लागतं
दबाई बोल ना बोलायचं नाही.
पहिले कलीवर.
पहिले कधी निघा टाका लागणार, दुसरी कधी टाका लागते.
दबिश दबिश पालिंद दबिश. का मित्रांनो सगळे पोरं पावतात कडक मध्ये मौजा विजा मस्त घेतात. तिथले आपण ते व्हिडिओ करू आतमध्ये परत. इकडे इकडे या, इकडे या.
काय रे
मस्त मावजा मित्र बघा लाटा बघा. आणि लाटा अशा खवलेल्या आहेत. ह्या बघा ह्या लाटा बघा तुम्ही पाहू शकता.
आणि कौलच ना आलाय.
ह्या बघा लाटा अशा खवलेल्या समुद्राच्या. आणि लाटा लाटा दबवले पालीने दबवीन.
पाटण शॉट
आहा पाटण शॉट बघा उडे का. आता बघूया भेंड्या. ओ हो डुबकी.
आईला चवली ऑक्सिजन बघ घेऊन आला.
काय
हे थांबे ऋषभ ऋषभ हे ऋषभ ए थांबे
काय काय आणलाय तो? काय आहे ना
त्या पाणी जात.
पाणी जात. चला मित्र मावच्या कडक आले तर मावच्या खाऊन घेऊया. हे बघा मावच्या खाते तेव्हा पाला आईला मावच्या खाते कडक ते माहिती आहे.
पाला खात
आणि बघा पावायचं मित्रांनो काय आणलं बघा. हा बघा पावाय खास पावायसाठी काय मागवलं बघा. व्हिडिओ देते तेवढा.
रे तू पाडोशी जाणार बघ.
बघा ये पडल. बघा हौशी प्रेमी पावायसाठी बघा काय आणलंय बघा.
हा बघ हा
पावायसाठी अजून दोन तीन पॅकेट आणले तिकडे आहे त्या साईडला. ते बघा सगळा पुरस तुम्हाला पुन्हा नंतर सेटअपच दाखवतो.
चष्मा काढतो.
बघ अशी लाव आता अबे इथं घाल आका इथं घाल पाहिजे नाही
हे बघा मित्रांनो असे अशा पद्धतीने घालायचं इथे हे डोल्याला लावायचं. अजून टोपी होत्या टोपी.
इथं
ते बघा मित्रांनो तिकडे टोपी आहे, तेव्हा त्याने घातली टोपी दुर्वेशनी. हे बघा टोपी सगळा पूर्ण सेटअप हाणलेला आहे.
हो पाटील, इकडे बघा. वा, कसला एक नंबर वाटत आता मोबाईल.
हिरो बघा कसला पोरींचा हिरो वाटतंय.
आता त्याला टोपी पण लावून घेऊ बघा. टोपी पण हाणले तर काना बोल कुठं आहेत?
हे स्क्रू कुठे ऋषा तुझ्या
ते स्क्रू आहेत का? का कानाने जातीन.
कानान नाही जाणार. हे आर्यन कानान जातील ते.
लाव चल.
ते लावायचं आणि ती टोपी टोपी
एकच दिला त्यांनी.
हा गे यार, मी त्यांना कानाला एअरफोन.
आणि टोपी टोपी.
नशीब किशन मोबाईल नाही.
पप्पा सांगितलं बोलते नेली तर बोलते मोबाईल गेला मोबाईल घरी गाडी.
चला मौजा घेऊ मस्त कडक मध्ये आता परत.